राज्यातल्या एक लाख शेतकऱ्यांच्या शेतात ए I वापराचा प्रयोग केला जाणार आहे. ऊस शेतीमध्ये ए आयचा वापर करण्यासाठी व्ही एस I सोबत करार करण्यात आलाय. यासाठी शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी पंचवीस हजार रुपयांचं अनुदान दिलं जाईल. यासाठी पाचशे कोटी वर्षभरात खर्च करणार असल्याचं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जाहीर केलंय. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर या विषयावर झालेल्या चर्चासत्रात ते बोलत होते. या प्रयोगाबाबतचे काही महत्त्वाचे मुद्दे आपण बघूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. एक लाख शेतकऱ्यांच्या शेतात ए आयचा प्रयोग केला जाणार आहे. उसाच्या शेतीमध्ये ए आयचा वापर केला जाईल. यासाठी व्ही एस I सोबत करार करण्यात आलाय. या अंतर्गत दहा हजार शेतकऱ्यांना व्ही एस I आणि राज्य सरकारकडून नव्वद हजारांचं अनुदान दिलं जाईल, तर उर्वरित शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी नऊ हजार दोनशे पन्नास रुपयांचं अनुदान दिलं जाईल. तर पाचशे कोटी वर्षभरात या प्रयोगावर खर्च केले जातील अशी माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.